नमस्कार. तर आज आपण घरातील उपलब्ध साहित्यामध्ये इनो आणि मेजरिंग कपचा वापर न करता झटपट असा होणारा आणि दिवसभर छान मऊ लुसलुशीत आणि खाताना घास देखील न लागणारा झटपट असा सर्वांच्याच आवडीचा ravadhokla करणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी तर रोज रोज डब्याला काय द्यायचा हा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर ही रेसिपी परफेक्ट अशी आहे. आणि एकदा हा ravadhokla केला की पुन्हा पुन्हा हाच ravadhokla तुम्ही कराल ह्याची मी तुम्हाला खात्री देते. महत्त्वाचं म्हणजे आज आपण इनोचा वापर न करता तिपटीने फुलणारा ravadhokla करणार आहोत. त्यामुळे वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला आता सुरुवात करूयात. सर्वात प्रथम ravadhokla करण्यासाठी मी एका बाउलमध्ये 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून घेऊन तो वापरला तरीही चालेल. आता ज्या कपाने रवा घेतला त्याच कपाने मी त्यामध्ये 1 वाटी घरातील ताजे दही टाकून घेतलेले आहे. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी ताकाचा वापर केला तरीही चालेल. आता ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने अर्धा वाटी आपण पाणी आणि चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित चमच्याने एकत्रित करून घेऊयात. दहीऐवजी तुम्ही ताक वापरणार असाल तर पाण्याचा वापर न करता 2 वाटी तुम्ही त्यामध्ये ताक वापरावे. ढोकळ्याची चव कितपत आंबट असावी यानुसार तुम्ही थोडेसे कमी किंवा जास्त आंबट दहीचा वापर करू शकता. बॅटर व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आता बाउलवरती झाकण ठेवून आपण अर्धा तासासाठी बाजूला ठेवून रवा छानपैकी दह्यामध्ये फुलवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण अशा प्रकारच्या एका केक टीनला छानपैकी चौबाजूने तेल लावून घेऊयात. तेल लावून घेतल्यामुळे ढोकळा हा टीनमधून अलगद असा निघाला जातो. अशा प्रकारचा टीन नसेल तर खालून सपाट असलेले कोणतेही तुम्ही भांडे ढोकळा करण्यासाठी वापरू शकता. तर या ठिकाणी पहा, रवा देखील दह्यामध्ये छानपैकी फुललेला दिसत आहे. आता व्यवस्थित एकत्रित करून आपण त्यामध्ये साधारणपणे एक छोटा चमचा साखर टाकून घेऊयात. त्यानंतर एक मोठा चमचा आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहोत. ही पेस्ट तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही थोडीशी कमी किंवा जास्त करू शकता. आता त्यामध्ये अर्धा पळी कच्चे तेल टाकून घेऊयात. कोणतेही रिफाईंड तेल तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता. आता थोडेसे पाणी टाकून हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि झटपट असा हा ravadhokla तयार होतो. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर पहा, अशाच प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. यापेक्षा बॅटर जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये.
आता शेवटी त्यामध्ये पाव चमचा सोडा टाकून एका दिशेने आपण चमच्याने हे बॅटर फिरवून घेऊयात. सोडा टाकल्यानंतर जास्त वेळ न घालवता हे बॅटर व्यवस्थित एकत्रित करून झाल्यानंतर लगेच आपण तेल लावलेल्या केक टीनमध्ये हे बॅटर ओतून घेणार आहोत. बॅटरमध्ये सोडा टाकल्यानंतर लगेच व्यवस्थित मिक्स करून लगेच ते केक टीनमध्ये ओतून घ्यावे. सोडा टाकून तुम्ही जास्त वेळ हे बॅटर व्यवस्थित एकत्रित करत राहिला की बॅटर हे खाली बसले जाते आणि हवा तसा अजिबात ढोकळा फुलत नाही. चला तर आता आपण ढोकळा छानपैकी वाफवून घेऊयात. तर गॅसवरती एका बाजूला मी कढईमध्ये साधारणपणे 2 ग्लास पाणी आणि अशा प्रकारची एक रिंग ठेवून पाण्याला छानपैकी उकळी काढून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण हे भांडे ठेवून घेऊयात. आता मोठ्या आचेवरती 25 मिनिटं आपण या कढईवरती झाकण ठेवून ढोकळा छानपैकी वाफवून घेणार आहोत. अजिबात ढोकळा वाफवताना झाकण वरील सतत काढू नये. तर 25 मिनिटांनंतर पहा ढोकळा छानपैकी इथे वाफवून झालेला आहे. टूथपिकला अजिबात बॅटर चिकटले नाही तर समजायचं ढोकळा छानपैकी इथे आपला तयार झालेला आहे. आता आपण हे भांडे बाजूला काढून पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. गरम असताना ढोकळा अजिबात कट करू नये. जवळपास 20 ते 25 मिनिटांनंतर ढोकळा छानपैकी थंड झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने सुरुवातीला त्याच्या कडा लूज करून मी अशा प्रकारे भांड्यातून हा ढोकळा बाहेर काढून घेतलेला आहे. पहा ढोकळ्याला किती छानपैकी जाळी झालेली आहे. अजिबात ढोकळा हा खाली बसलेला देखील नाही. चला तर आता आपण हा ढोकळा कट करून घेऊयात. छान पांढरा शुभ्र आणि मऊ लुसलुशीत स्पॉन्जी असा हा रव्याचा ढोकळा तयार झालेला आहे. एकदा तुम्ही केला की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा ravadhokal खूप आवडेल ह्याची मी तुम्हाला खात्री देते. गरम असताना अजिबात ढोकळा कट करू नये. थंड झाल्यानंतर तो कट करून घेतल्यामुळे त्याचे छानपैकी स्लाइस पडल्या जातात. आता ह्या ढोकळ्यावरती कडकडीत तेलामध्ये राई, जिरं, हिंग, तीळ, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचे मोठे केलेले तुकडे टाकून ही चरचरीत अशी फोडणी मी ढोकळ्यावरती आता सर्वत्र पसरून घेणार आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. आता फोडणी सर्वत्र व्यवस्थित पसरून झाल्यानंतर त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर त्यावरती तुम्ही बारीक शेव टाकली तरीही चालेल. मला हा ravadhokal असाच खूप सुंदर असा लागतो, परंतु तुम्हाला एखाद्या चटणीबरोबर हा ravadhokal खायचा असेल तरी देखील तुम्ही ह्या रवा ढोकळ्याचा आस्वाद घेऊ शकता. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे झटपट ravadhokal करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.